तर ज्या विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाल स्वयं योजनासाठी फॉर्म भरायचे होते, तर आता फॉर्म सुरू झालेले आहे. तर मी तुम्हाला आता डिटेलबद्दल या योजनाबद्दल सांगतो, कारण मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कमेंटसुद्धा आलेले होते आणि मला मेलसुद्धा आलेले होते की सर याबद्दल तुम्ही थोडे डिटेलमध्ये सांगा. जे काही आमचे कन्फ्युजन आहे, जसे की जर आम्ही हॉस्टेलसाठी जर फॉर्म भरला नसेल तर आम्ही डायरेक्ट योजनेसाठी फॉर्म भरू शकतो का, त्याचप्रमाणे फॉर्म भरण्याची प्रोसेस काय राहणार आहे, ऑफलाईन प्रोसेस कशी राहणार आहे, त्याचप्रमाणे फॉर्म भरल्यानंतर आम्हाला कधीपर्यंत पैसा मिळणार आहे, याबद्दल जे काही तुमचे कन्फ्युजन आहे ते या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुमचे जे काही कन्फ्युजन आहे ते दूर होईल. ओके, अगोदर हे समजून घ्या की तुम्हाला कशा पद्धतीने आणि कुठल्या ठिकाणीसाठी किती रुपये मिळणार आहे, याबद्दल मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे आपल्या चॅनलवर, परंतु तुम्हाला मी थोडक्यात सांगून देतो. तर लक्षात ठेवा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी जर तुम्ही राहत असेल तर तुम्हाला वर्षाचे साठ हजार रुपये मिळणार आहे. महानगरपालिकाच्या ठिकाणी जर राहत असेल तर तुम्हाला एकावन्न हजार रुपये वर्षाचे मिळणार आहे. जर तुम्ही एखाद्या जिल्ह्यामध्ये उच्च शिक्षण घेत असेल तर तुमच्यासाठी हे त्रेचाळीस हजार रुपये मिळणार आहे, म्हणजे मुलांना पण आणि मुलींना पण. ओके, पन्नास टक्के असणे अनिवार्य आहे, कारण ही योजना ज्या विद्यार्थ्यांचं बारावी नंतरचं शिक्षण आहे, म्हणजे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहे, जसं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, डिप्लोमा किंवा प्रोफेशनल कोर्स, ओके, त्या विद्यार्थ्यांना किमान बारावीमध्ये पन्नास टक्के गुण आवश्यक आहे, लक्षात ठेवता. ओके, तर एक हा पॉईंट समजून घ्या. जर तुम्ही पंडित दीनदयाळ स्वयं योजनेसाठी फॉर्म भरत असेल, तुम्ही फर्स्ट इयर असो, सेकंड इयर असो, थर्ड इयर असो किंवा इतर कुठल्या पण वर्षाचे विद्यार्थी असाल तर तुम्ही या योजनेचा फॉर्म डायरेक्ट भरू शकता. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांनी मला क्वेश्चन केलेले होते, सर वसतिगृहासाठी जर आम्ही फॉर्म भरला नाही तर आम्ही डायरेक्ट पंडित दीनदयाळ स्वयं योजनेसाठी फॉर्म भरू शकतो का, तर हो, तुम्ही पंडित दीनदयाळ योजनेसाठी डायरेक्ट फॉर्म भरू शकता. ओके, त्यानंतर सध्याच डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशनसाठीच फॉर्म सुरू झालेले आहे, म्हणजे जे विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे पी जीचे विद्यार्थी आहे, म्हणजे एम एचे विद्यार्थी, त्यानंतर प्रोफेशनल कोर्समध्ये येते, म्हणजे इंजिनिअरिंग कोर्समध्ये जे विद्यार्थी येते प्रोफेशनल कोर्समध्ये, त्यांचे फॉर्म सध्या सुरू झाले नाही आहे. त्यांचे फॉर्म हे पंधरा ते वीस दिवसामध्ये फॉर्म सुरू होणार आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला कुठल्या वेबसाईटवर फॉर्म अप्लाय करायचा आहे, या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही शॉर्ट स्क्रीन बघू शकता, या वेबसाईटवर आपण अप्लाय करायचा आहे. जो तुम्हाला मी स्टार्टिंगला वेबसाईट दाखवलेली आहे, यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी नेक्स्ट व्हिडिओ कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे त्याबद्दल टाकणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर खूप विद्यार्थ्याच्या या योजनेबद्दल कन्फ्युजन आहे, ही योजना कुठल्या कॅटेगरीसाठी आहे, तर ही योजना फक्त एस टी कॅटेगरीसाठी आहे, बाकी कुठल्या कॅटेगरीसाठी नाही. म्हणजे O B C category, V J N T, S B C, E W S, disable person म्हणजे दिव्यांग विद्यार्थी, त्यानंतर ऑर्फन विद्यार्थी म्हणजे अनाथ विद्यार्थी. यापैकी कुठल्याच कॅटेगरीसाठी या योजनेचा लाभ नाही आहे. फक्त एस टी कॅटेगरीसाठी पंडित दीनदयाल स्वयं योजना आहे. या कॅटेगरीसाठी आधार योजना आणि स्वयं योजना आहे. परंतु व्हीजेएनटी कॅटेगरीसाठी सुद्धा एक आहे, ते म्हणजे स्वयं योजना. ती योजना वेगळी आहे, ती वेगळ्या वेबसाईटवर असते आणि ही योजना वेगळी आहे, एस टी कॅटेगरीसाठी आहे. ओके, खूप साऱ्या विद्यार्थ्यांची एक कन्फ्युजन असते की सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असते. हे एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरसाल, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुमचे पर्सेंटेज चेक केलं जाते, म्हणजे तुम्हाला किती टक्के सांगितले होते मी, पन्नास टक्के गुण असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंटसुद्धा यामध्ये चेक केले जाते. तुमचं इन्कम हे अडीच लाखापेक्षा कम असायला पाहिजे. तुमचे कोर्ससुद्धा यामध्ये बघितले जाते, म्हणजे प्रोफेशनल कोर्स आणि अनप्रोफेशनल कोर्स. ओके, त्यानंतर कॅटेगरी वाईज ज्या वॅकन्सी असते तुमच्या, त्यानुसार तुमच्या जागा ठरल्या जाते. तुम्हाला महाराष्ट्रातून एक्क्याऐंशी हजार सत्तर जागा ह्या योजनामध्ये राखीव ठेवल्या जाते. कुठल्या कॅटेगरीसाठी? एस टी कॅटेगरीसाठी. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म कुठल्याच वसतिगृह किंवा कुठल्याच विभागामध्ये फॉर्म सबमिट करायचा नाही आहे. तो फॉर्म तुम्हाला तुमच्या स्कॉलरशिप डिपार्टमेंटमध्ये जायचा आहे, म्हणजे तुमच्या कॉलेजच्या स्कॉलरशिप डिपार्टमेंटमध्ये तो फॉर्म सबमिट करायचा आहे. तिथून तुमचा फॉर्म अप्रूव्ह करायचा आहे. कॉलेजकडून फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर वार्डनकडे तुमचा फॉर्म पाठवले जाते. तिथून तुमचं वार्डनच्या मार्फत हे फॉर्म अप्रूव्ह केले जाते. त्यानंतर तुमचं पंडित दीनदयाल योजनेसाठी सिलेक्शन होत असतो. या प्रकारची प्रोसेस ते त्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न येते की फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला किती दिवसात पैसे भेटत असतील. तर साधारणतः तुम्हाला पैसे भेटण्यामध्ये दोन ते तीन मंथसुद्धा लागू शकते किंवा पाच मंथसुद्धा लागू शकते. ओके, यामध्ये काही ठरलं नाही की तुम्हाला पैसे कधी येणार आहे, पण पाच महिन्याच्या आत तुमचे पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येत असतो. तुम्हाला पैसे कशा पद्धतीने भेटते, जर तुम्हाला साठ हजार रुपये हे वर्षाचे मिळत असेल तर तुम्हाला तीन सायकल पडत असतो. त्यामध्ये तुम्हाला वीस हजार रुपये हे एक दोन मंथ किंवा दोन चार मंथ अशा प्रकारे तुमचे एका वर्षात साठ हजार रुपये पडत असते. ठीक आहे, बद्दल तुम्हाला आणखी डिटेलमध्ये जर अजून माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ टाकले आहे, ते दोन्ही व्हिडिओ बघून घ्या, तुमची पूर्ण कन्फ्युजन दूर होणार आहे. त्यामध्ये पूर्ण डॉक्युमेंटसुद्धा मी सांगितलेले आहे. ठीक आहे, तर तुमचे आता पूर्णपणे कन्फ्युजन दूर झाले असेल की तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचा आहे, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर कुठे सबमिट करायचा आहे, कुठून अप्रूव्ह होत असतो, त्यानंतर वार्डनने अप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला किती दिवसाच्या किंवा किती महिन्याच्या आत तुम्हाला पैसे मिळते आणि कशा टप्प्यानुसार तुम्हाला पैसे पडतो, याबद्दल तुमचे संपूर्ण डाऊट आता पूर्णपणे क्लिअर झाले असेल.
जर तुमचे पंडित दीनदयाल स्वयं योजनाबद्दलचे कुठले पण क्वेश्चन असेल किंवा अदर कुठल्या पण योजनेसाठी क्वेश्चन असेल तर तुम्ही बिनधास्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देतो. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा पाठवा, त्यामुळे त्यांना या योजनेबद्दलची अपडेट भेटून जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.